हॅलो, काय गो फुलग्या, खूप दिवसांनी फोन केलाय मग. हा काय तर बरा मा गेले काय नाही? हा आज काय स्पेशल? डाळ भात. हा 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 असंही ख हा काय सांगतोय का? भेटाक यो केव्हा येऊ तुका भेटाक? हा येते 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 येते. तू येतलय कसा? बशी बशीन नाही होतो तू भेट किती, मी गाडी हाडते ना. हा येते येते येते, थांब थांब, काय काळजी करू नको, मी येते मी येते. हा हा चल चल. भेटा घेतला भेटा घेतला. ओ सुयश सुयश, राव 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 राव, काय ते रे?
काय रे तुझ्या?
बरोबर काय तर
हो बरं तर. काय ना, असंच आहे घराकडे आता.
माझ्याकडे काम होतं रे या.
काय तर सांग मग.
गाडी होई होती मरे.
गाडी?
हो.
माझी गाडी जुनी आहे रे.
जुनी आली तरी जाते चालू आता मा माका गाडी मिळात मरे माका मिळतले.
हो चालू आहे. मिळते रे. कित्याक होय तुका सांग तरी.
अरे माका फुलग्या मेळा येवचा हा मरे, तेणी सांगले त्या बशीन येवचा नाही ना, म्हणून माका गाडी होई. तू दितले मग गाडी?
हो दितले दितले, चल मी घराकडे तुका सोडतो.
हा मी तुका घराकडे सोडते आणि तुझी गाडी घेऊन जाते मरे.
हा चलत चलत चल ये बस.
हा बाकी गाडी काय प्रॉब्लेम नाही, जातली मा जातली मा.
हो जाते जाते.
हा
हो बस.
काय आला रे गाडी, काय आला
गाडी चालू जाणार.
म्हणत काय रे माका जाऊंक मेळटला माया गाडी.
काय घेऊ हा? तो मेळतला मेळतला.
राव मरे राव राव, मी किक मारते, राव राव राव.
हा मार मार. हा झाली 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 झाली, चल ये.
हा झाली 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 झाली, बस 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 बस, राव चल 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 चल. अरे राव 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 राव, इग्नो येता काय रे तू? इग्नो येता?
होय रे.
हो इग्नो मग तो. ए विघ्नेश विघ्नेश, राव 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 रे राव रे राव रे राव रे. ए तू जा, चल चल जा जा तू जा.
जा रे तू जा रे विघ्नेश. बरं मा
होय रे.
माझी गाडी नवीन जुनी दिसते काय रे?
गाडी गाडी नवीन घेतले काय रे?
हो.
ओ जुनी तू जा रे, तुझी गरज नाही रे, जा रे.
बारा सांगते काय रे?
गाडी नवीन घेतली विघ्नेश, गाडी होई होती मरे माका.
होय रे. शिरा पडो. माझी गाडी कित्या मागता? माझी गाडी तर नाही ना. कित्याक रे?
अरे माका फुलग्यान मेळांक मरेल्यान मरे.
काय सांगत?
मग इथं बशी नव्हता ना, मग गाडीच होई, गाडी होई होती मरे माका.
हो
हो तुझी गाडी बरी हा मा.
हो, माझी गाडी बरी या.
मग माका चलोवंक येता मरे गाडी.
मग दाखय बघा जरा चलो.
मग चलोन दाखयते मरे तुका, थांब मरे. ही बघ पहिली असा यो वा ध्यान टाकले तरी सुद्धा जाता, नाहीतर असं तरी गेले तरी सुद्धा जाता.
हा हा
मग असा जावं आहे बसलंय का असो केलाय बघलाय काय स्टेरिंग सरळ केलं त्याला काय, मग चावी ह्या आपलं सेल्फ दाबलंय नाहीतर किक मारलंय आणि हळूहळू हळूहळू रेस दिलाय का मस्तपैकी टुर्र करून जा आणि ये झाला.
हा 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 हा.
माका गाडी चालवू घेता बघले मा.
हो, काय खालते उतर, खालते उतर बघ हा उतर उतर बघूया.
मग रा राहा उतर उतरते रा उतरते रा.
अरे मेल्या, चावी खंय स्टार्ट केलं?
काय चा- चावी क- करते सर.
तुका गाडी बिडी काय येणार नाही, मी जातोय.
अरे असं असं नाही, राव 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 रे.
नको माका काम हा, जातोय मी.
अरे माका अरे माका होई आता, अरे होई आ माका नको रे, राव राव.
माझी नवीन हा गाडी, मी जातोय.
सुयस सुयस तुझ्या गाडी होई होती मला. सुयस प्लीज रे प्लीज.
माझी गाडी जुनी बरी मरे, तुका नवीन गाडी गावड्या ह्या लावलं तुझ्या खरवराक लागला बरा.
जुन्या तुझी गाडी एकदम पॉवरफुल रे.
माझी गाडी जुनी.
सुयस वाज वाज मरे गाडी गाडी होई होती रे वाज. सुयस सुयस राव रे सुयस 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 राव रे.
हो. अरे हट, हट. हात लावू नको.
अरे देवा अरे रे रे शी. ह्या ही गाडी ना आणि ती गाडी ना, एक तरी कोणाची हेले तर बरी होती. अरे देवा आता काय देवा नशिबाचे भाऊ, धड ह्या आहे ना आणि धड आहे ना. एक एक काहीतरी गाडी मिळतली होती. देवा काय सांगते आता, जाऊया आता घरात.